सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा गेले 2 दिवस झालं हिवाळी अधिवेशनामध्ये गाजत आहे आणि तुमच्या सर्वांचं लक्ष लागलेलं आहे किंवा काही लोकांना आनंद झालेला आहे, काही लोकांना दुःख झालेलं आहे. मी याच्या अगोदर पण सांगितलं होतं हिवाळी अधिवेशन चालू व्हायच्या अगोदर की बाबा हे लोक कशा पद्धतीनं करणार आहेत हे पण तुम्हाला सांगितलं होतं. आणि पहिली गोष्ट मी सांगितलेलं होतं की जर पोलीस भरतीचा जागा पडल्या तर वेटिंगवाल्यांचा विषय नंतर होणार आणि वेटिंगवाल्यांचा विषय अगोदर झाला तर पोलीस भरती थोड्या वेळानं पडणार. हे थोडं वेगळ्या पद्धतीने आहे. आत्ता हिवाळी अधिवेशन चालू आहे, महत्त्वाचं. हिवाळी अधिवेशनामध्ये सगळेच विषयाला जे काही आता पदावर असलेले मंत्री असतात, मग ते गृहमंत्री असू द्या, आरोग्यमंत्री असू आणि कुठल्याही डिपार्टमेंटचे मंत्री जरी असले तरी त्यांना सगळं हाच म्हणा लागतंय, करतोच म्हणा लागते, पर्यायच नाही त्याशिवाय. येस, नाहीतर मग गदारोळ होतोय तिथल्या तिथं लगेच, मग टाईम वाढतो, मग हा विषय सगळा आहे किंवा भांडण होतात, त्यामुळे तिथं सगळं करावंच लागतंय. आता ह्या विषयी एकंदरीत कालचा जे लाईव्ह लेक्चर मी घेतलेलं होतं रात्री, ते काही कारणास्तव मध्येच ते बंद झालं. सो आज संध्याकाळी कदाचित 9 वाजता मी येण्याचा प्रयत्न करणार आहे, टाईम जमेल तसा. मी तुम्हाला 1 तास अगोदर मी शेड्यूल सांगेन. सो सर्वजण लाईव्हला या, सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे आता सगळे पोलखोल होणार आहे की कशा पद्धतीनं काय सांगितलं आणि मीडियानं काय उचललं आणि आत्ता सध्या पेपरमध्ये काय पेरलं गेलं आहे किंवा सोशल मीडियावरती काय पेरलं गेलं आहे आणि ते काय उगवणार आहे, हे खूप महत्त्वाचं आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की बाबा एकदम महत्त्वाचा channel, so like share subscribe करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्या सर्वांना विनंती आहे की जे अलीकडे आले 10-15 दिवस त्यांना एक रिक्वेस्ट आहे की जुने व्हिडिओ पहिला बघा, की तुमचे प्रश्नच उरणार नाहीत, तुमचे प्रश्नच उडणार नाहीत. एवढे जुने व्हिडिओ आहेत की हिवाळी अधिवेशनामध्ये काय होणार हे पण मी अगोदर सांगितलं होतं. हिवाळी अधिवेशन चालू व्हायच्या अगोदर पण सांगितलं होतं की 1 वर्ष वयवाढ होणार आहे आणि बघा तुम्ही नाही झालं तर नाव सोडतो परत. 1 वर्ष वयवाढ होणार आहे. ज्या मुलांचं वय निघून गेलेलं आहे त्यांना मी अगोदर सांगितलं 15-20 दिवसापूर्वी की 1 वर्ष वयवाढ होऊन नवीन भरती पडणार आहे. ओके, भरती पडणार नाही असं माझं मत नाही आहे, पण काही गोष्टी एखादा आमदार जर मेन असेल, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, त्यांच्याकडे एकच विषय नसतो, वेगवेगळे विषय असतात. त्यामुळं आकड्यांची सगळा घोळ होऊन बसलेला असतो त्यांना की बाबा कुठं कुठं किती परमिशन दिले, आतापर्यंत किती जणांची भरती करून घेतली वगैरे वगैरे. सो पहिला आपण काय करूयात, जे काही आपले आमदार, लेडीज आमदार वगैरे, जेंट्स आमदार आहेत वगैरे वगैरे, आणि त्याच्यामध्ये जे महत्त्वाचा मुद्दा आमदार सतेज पाटील जे आमच्या कोल्हापूर जिल्ह्याचे आहेत आणि मला पर्सनली ओळखतात एकदम, कारण की माझ्या कार्यक्रमाला ते मुलांच्या माझ्या सत्कार समारंभाला आणि मिरवणुकीला ते आलेले आहेत आणि माझे दाजी सलग 25 वर्ष त्यांच्या गाडीवरती ड्रायव्हर वगैरे काम केलेलं आहे दाजींनी माझ्या.
सो हा माणूस जो आहे, हे जे व्यक्ती आहेत एकदम खतरनाक आहेत. जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं त्यांच्याकडे खतरनाक नेतृत्व आहे त्यांच्याकडे. सो आणि माजी गृहराज्यमंत्री पण आहेत ते, त्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे. त्यामुळे मांडताना त्यांनी एकदम मुद्देसूद मांडले, पण फडणवीस साहेबांनी जे उत्तर दिलं थोडंसं इकडं तिकडं झालेलं आहे ते बघूयात. आणि मीडियावाल्यांनी काय उचललं, बातमीवाल्यांनी काय उचललं हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे एकंदरीत. सो इथं थांबूयात आणि हे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या आणि त्यानंतर मग आपलं काय मत असेल ते आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. पण हे जे व्हिडिओ आहेत ते कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला कळून येईल किंवा कुणी कुणी काय काय मुद्दे मांडलेत. ठीक आहे, चलो.
पण अजून त्यांना नियुक्ती बाबतीत काही आदेश मिळाले नाही आहेत. जवळजवळ ३००० पदं रिक्त आहेत. तर शासनाने लवकरात लवकर जे प्रतीक्षा यादीमधले जे उमेदवार आहेत पोलीस भरतीचे त्यांची लवकरात लवकर नियुक्ती घ्यावी आणि नवीन जाहिरात देखील नवीन भरतीसाठी काढावी.
केवळ आपण एक महत्वाचा मुद्दा आपण मांडला की जी काही वयोमर्यादेची वाढ ही आपण दिली होती ती वाढ आता संपणार आहे. तर मी एकदा त्याचा आढावा घेतो आणि ती संपायच्या आधी आपल्याला नवीन जाहिरात काढता येईल का असा प्रयत्न आपण करूया. आता काय की पोलीस विभागामध्ये सध्या इतकं म्हणजे इतक्या परीक्षा घेतल्या, इतक्या लोकांच्या टेस्ट घेतल्या आणि आता इतक्या लोकांना प्रशिक्षण द्यायचं आहे, याचं इतकं लोड आलेलं आहे की ते म्हणतात आता वर्षभर तुम्ही नवीन रिक्रुटमेंटचं नावच घेऊ नका. पण तरी देखील मुलांचा जर फायदा होत असेल तर आपण त्याला म्हणजे भले मी त्यांना असा प्रयत्न करतो की त्यांना सांगतो ॲडव्हर्टिजमेंट आधी काढा, परीक्षा थोडी उशिरा घ्या तुमचं सगळं झाल्यानंतर, असं काही शक्य आहे का? म्हणजे मी आज तुम्हाला पूर्ण आश्वासन देऊ शकणार नाही, पण मी जरूर ही मागणी तुमची रास्त वाटते म्हणून पोलीस आपल्या होम विभागाशी चर्चा करून आणि डीजींशी चर्चा करून या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय आपण घेऊ. आपण एक चांगली गोष्ट अजून सांगितली की परीक्षा आपल्या फुलप्रूफ.
पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल 100%. तर महत्त्वाचं, काही लेडीज आमदारांनी विषय मांडला की ३००० जी रिक्त जागा आहे ती वेटिंगवाल्यांना घ्यावीत, तातडीने घ्यावीत आणि एक वर्ष वयवाढ मिळावी, पहिली गोष्ट. आणि आमदार लेडीजनी त्यांनी पण त्यांचं मत मांडलेलं आहे. दुसरी गोष्ट, आमदार सतेज पाटील गृहराज्यमंत्री माजी आणि कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री माजी, त्यांनी पण महत्त्वाच्या मुद्द्याला हात घातलेले होते. काही प्रकरणं त्यांनी पण सांगितलेलं आहे की बाबा आतापर्यंत किती पोलीस भरती पडणार किंवा पडेल वगैरे वगैरे सगळे मुद्दे त्यांनी सांगितले. CCTVचा एक मुद्दा सांगितला होता किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी सांगितलेलं होतं की कशा पद्धतीने यांना टॅकल करता येईल किंवा जे बाह्य यंत्रणेद्वारे जे कंत्राटी पद्धतीने जे घेतात बाकीचे डिपार्टमेंटला त्या त्या लोकांना त्या तिथं परमनंट आपल्याच ह्याच्यातली परमनंट करून घ्या म्हणून सांगितलेलं आहे. आता त्याच्यामध्ये खूप सारा गोंधळ करून ठेवलेला आहे. माजी किंवा सॉरी जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी काय सांगितलं काल की 23,600 समथिंग जागा आतापर्यंत भरून घेतल्या आहेत म्हणून सांगितलं आहे. आतापर्यंत त्यांनी भरून घेतले आहेत हा वर्ड वापरला आहे आणि त्याच्यावरती मीडियावाल्यांनी तो शब्द उचलला आणि डायरेक्ट पाडले की 23,600 जागा वाढवणार नाही, नवीन भरती पडणार लगेच. त्यांनी ते वाक्य बोललं ते परत एकदा वाक्य सगळ्यांनी जाऊन बघा.
की 23,600 समथिंग जागा आम्ही आतापर्यंत भरून घेतलेल्या आहेत म्हणतात. आणि दुसरी गोष्ट, प्रशासनावरती खूप मोठा किंवा अडथळे येत आहेत एवढे मोठी भरती करत असताना, ट्रेनिंग देत असताना, पेपर देत असताना. आणि कदाचित एक वर्ष भरती काढू नका म्हणून सांगितले, म्हणून डायरेक्टली सांगितलं एक वर्ष भरती काढूच नका म्हणून सांगितलं. तरी पण ते काय सांगितलं की फक्त मुलांचं जर वय वाढून वय जर जात असेल निघून आणि त्यांच्या भल्यासाठी जर काय जर होत असेल तर 100% भरती पाडतो, भरती पाडतो, पण घेणार नंतर. नंतर म्हणजे त्यांच्या मनातील त्यावेळी जर पक्ष राहिला, निवडणुकीत निवडून आले तर तो विषय आहे, नसेल तर काय पुढचं पक्ष आल्यानंतर ते त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. ही राजकारणाची खेळ आहे. ज्या पद्धतीने त्यांनी टॅकल केलं, पण त्यांनी कन्फर्म सांगायला नाही आहे, त्यांनी काही कन्फर्म सांगायला नाही, घेतो म्हणायला नाही आहे, लक्षात ठेवा. याचा अर्थ असा नाही की घेणारच नाहीत, त्यांना घ्यावीच लागेल. निवडून यायचं असेल तर त्यांना ती भरती घ्यावीच लागेल, वेटिंगवाल्यांना उचलायच लागेल. म्हणून तुम्हाला बोललो की हे राजकारणी एका बाणामध्ये चार चार फुगे तोडणार म्हणजे तोडणार, फोडणार म्हणजे फोडणार, अशा पद्धतीनं. सो ते जे काय बोलले त्याचा वेगळा अर्थ घेतला मीडियावाल्यानं. आज सुद्धा लोकमतला बातमी आली बघा, नवीन पोलीस भरती पडणार आहे डिसेंबरच्या अगोदर. मला एक सांगा, 11 तारखेचा GR जो माननीय सतेज पाटलांनी हिवाळी अधिवेशनामध्ये मांडलेला होता की बाबा तुम्ही अगोदर आकृतीबंध तयार करणार होता, ओके, पण त्यांनी पुढं साहेबांनी पुढं कंटिन्यू मांडला असता तो GR चुकला का, ती आकडेवारी का चुकली, हा प्रश्न त्यांनी का विचारला नाही? त्या GRमध्ये त्यांनी सरळ सांगितलं की परत पाठवलं प्रत्येक जिल्ह्याला तो आदेश की सुधारित आकृतीबंधामध्ये त्रुटी आढळल्यात, काही चुकी आढळल्यात त्याच्यामध्ये, त्या सगळ्या परत एकदा अहवाल तयार करून परत तुम्हाला रिक्त जागा डिपार्टमेंटच्या जेवढ्या पदोन्नतीच्या जागा आहेत तेवढ्यासुद्धा चेक करून त्यांना परत जे मुख्यालयाला किंवा गृह विभागाला त्यांनी पाठवायला सांगितले. 11 तारखेनंतर समजा 3-4 दिवसामध्ये तो आदेश गेला प्रत्येक जिल्ह्याला, तिथून तो सॉर्टिंग होणार तालुक्याला, परत आठवडा गेला, आठवड्यानंतर त्यांनी आठवडाभर घेणार कशाला की सगळा आढावा किती जागा रिक्त आहेत, पदोन्नतीद्वारे किती भरायचे आहेत वगैरे वगैरे. तिथून आठवडा म्हणजे जवळजवळ 12-13 दिवस गेले, म्हणजे 2 आठवडा कमीत कमी ह्यात गेला. म्हणजे 11 तारखेचा GR 12 दिवस यामध्ये गेले, झाले की दिवस सांगा 23-24 डिसेंबर आली, ओके. त्यानंतर ते येणार मुख्यालयाला किंवा गृह विभागाला, आणि आल्यानंतर मग त्यांनी चेक करणार प्रत्येक जिल्ह्यावाईज 36 जिल्ह्यांचे चेक करणार आणि त्याच्यावरती विचार करणार बाबा बरोबर आहे का वगैरे वगैरे, कमिटी वगैरे. तर एकंदरीत मग त्यामध्ये आठवडा गेला, झाला डिसेंबर संपला, त्यानंतर ते निर्णय घेणार पुढचा, त्यानंतर ते निर्णय घेणार. आणि दुसरी गोष्ट, या गोष्ट डिसेंबर एंड होणार, पण ह्याच्या अगोदर मी पण बोललेलो होतो की डिसेंबर एंडपर्यंत भरती पडणार 100%, कारण की पुढचं सगळं शेड्यूल त्या पद्धतीनं आखलेलं होतं, तशा पद्धतीनं झालं होतं. पण जे काही गृहराज्यमंत्री आहेत त्यांच्या बोलण्यातून एकंदरीत दिसून आलं की या गोष्टी कुठेतरी वेळ लागणार आहेत, कारण की त्यांनी कन्फर्म सांगितलं नाही आहे, मी शुअर नाही म्हणून सांगितलं आहे, मी शुअर नाही आहे या गोष्टीसाठी, कारण की वरूनच सांगितलं आहे की एक वर्ष कुठल्या पद्धतीने भरती काढू नका. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. ओके, बाकीच्या गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी आहेत. मग त्यांनी काय करणार सांगतो, पहिला एक वर्षाचा GR, एक वर्ष वय वाढून दिलेला GR काढणार, GR काढल्यानंतर मग थोड्या दिवसामध्ये भरती पाडणार, तो पण कुठली तरी निवडणूक आलेली असते तोंडावर. भरती पाडली की जे काय आपण ॲडिंग करतोय पक्षाची प्रत्येकाच्या, मग ते सांगत सुटणार सगळेजण, सगळे आमदार खासदार सगळे सांगत सुटणार, आम्ही एवढी भरती अगोदरची केली आणि त्यानंतर आता एवढी पाडली. आणि दुसरी गोष्ट, वेटिंगवाल्या मुलांना किंवा ज्यांचं वय वाढून गेलं आहे त्यांनासुद्धा एक वर्ष वय वाढून देण्याचं काम आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. त्याच पद्धतीनं 3000 जागा रिक्त होत्या, त्यातल्या आम्ही 2000 भरल्या, 2300 भरल्या आणि एवढ्या मुलांना आम्ही न्याय मिळवून दिला. झालं, निवडून आले बघा, संपला विषय. अशा पद्धतीने त्यांची टेक्निक आहे, म्हणून ते बरोबर टप्प्यात बरोबर कार्यक्रम करणार, बरोबर वेळेत आला ना ते बरोबर करतात, बरोबर सगळ्यांना न्याय भेटणार आहे. कुणीही घाबरून जाऊ नका, मी कोणाच्याही विरोधात नाही आहे, पण प्रॉपर जी इन्फॉर्मेशन आहे, जे काही पुढं होणार ते मी आधीच सांगितलेलं आहे. जसं वय वाढण्याची, ज्याचं वय वाढून म्हणजे वय निघून गेलेलं त्यांना मी एक जवळजवळ 15-20 दिवसापूर्वी सांगितलेलं होतं की एक वर्ष वय वाढून मिळणार आणि ही शेवटची भरती असणार आहे. त्यांनी त्या लोकांनी ज्यांचं वय निघून गेले त्या लोकांनी सोशल मीडियापासून लांब राहावा, आत्तापासून घासून घासून ग्राउंड तयार करा. आणि दुसरी गोष्ट, जे काही लेखी आहे त्याच्यासुद्धा मॅक्झिमम मार्क पाडण्याचा प्रयत्न करा, कारण की शेवटची भरती आहे, आर या पार, आर या पार, एवढं लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत काय चुकलं हे सांगतोय. फडणवीस साहेबांनी जे वाक्य बोललं, 23,600 जागा आम्ही आतापर्यंत भरून घेतल्या म्हणून सांगितलेत, आणि ते मीडियाने उचललं की आता नवीन पोलीस भरती 23,600 जागा भरणार आहे म्हणून. असा विषय नाही आहे. जर अगोदर हे पण सांगितले मी, जर सर्व भरती सर्व डिपार्टमेंट म्हणजे SRPF असेल किंवा आपले पोलीस कॉन्स्टेबल असेल किंवा ड्रायव्हर असेल किंवा बॅट्समन असेल किंवा कारागीर पोलीस असतील किंवा कुठलेही पोलीस असेल किंवा आता नवीन नवीन टास्क फोर्स पण तयार करलेत, अशा पद्धतीने एकंदरीत सर्व ॲड एकत्र पडली तर कमीत कमी 17-18 हजारपासून ते 20-22 हजारपर्यंत ॲड पडणार. 22 हजारच्या पुढे एक सुद्धा आकडा जाणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. हे पण मी आधीच घोषित केलं आहे, अगोदर सांगितले मी. 17-18 हजारापासून ते 22 हजारपर्यंत, त्यानंतर पुढे एक शीट जाणार नाही, समजलं. दुसरा गोष्ट, वेटिंगवाल्यांचा हे पोलीस भरतीचा विषय झाला, मीडियानं काय चुकीचं घेतलं हे पण तुम्हाला सांगितलं. पण आता वेटिंगवाल्यांचा विषय खूप महत्त्वाचा आहे. 1 मार्चला सगळे जातील, 1 मार्चला सगळे जातील कुठे ट्रेनिंगला, 15 फेब्रुवारीला दीक्षांत समारंभ होईल. अशा पद्धतीने दुसरी बॅच गेली की पाठीमागं 100% पॉसिबिलिटी आहेत की मार्चच्या अगोदर घेण्याची शक्यता आहे. पण त्याच्या अगोदर मी 24 डिसेंबरला माझा एक व्हिडिओ अनाऊन्समेंट करतोय की वेटिंगवाल्यांचा विषय कशा पद्धतीने टॅकल होणार आहे, कशा पद्धतीने ते मांडणार आहेत. 24 डिसेंबरला आपला व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे सर्वांनी बघत राहायचं आहे. आपल्या वाढदिवसानिमित्त तो व्हिडिओ येणार आहे. सगळी इन्फॉर्मेशन काढून प्रॉपर इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून 24 तारखेला होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे सर्वांनी. सो जी काही इन्फॉर्मेशन आता तुम्हाला पाहिजे होती, आमदारांनी काय बोलले आणि गृहराज्यमंत्र्यांनी त्याला काय उत्तर दिलं आणि सोशल मीडियाने त्यांना काय घेतलं, एक विषय खूप महत्त्वाचा आहे.
ABP माझा असू दे किंवा कुठलेही हे असू दे, TV news channel असू दे, त्यांना TRP आणि हे सगळं वाढवायचं असतं. कारण की पूर्ण पोलीस भरतीचा विषय मांडल्यापासून जेवढे काही पोलीस भरती करणारे लाखो विद्यार्थी असतील ते सगळे TV न्यूजवरती किंवा मोबाईलच्या मीडियावरती त्या चॅनलला वॉच करत असतात. त्या पिरियडचा 15-20 मिनिटाचा जर एवढ्या मोठ्या प्रमाणात वॉच टाईम गेलं तर त्यांचा इन्कम मोठ्या प्रमाणात होत असतो. तीच तीच बातमी रिटर्न रिटर्न लावायचे विषय वगैरे त्यांचं ते इन्कम सोर्स आहे, तो त्यांचा विचार करतात. पण आपल्या कानामध्ये किती हवा घालायची आणि आपण किती पळायचो हे तुमच्यावर डिपेंडिंग आहे, लक्षात ठेवायचं. GRनं काय सांगितलं, GR चुकीचं सांगितलं 11 तारखेचं, तर लगेच भरती कशी पडेल? कारण कुठलीच प्रॉपर इन्फॉर्मेशन नाही की बाबा एवढ्या जागा रिक्त आहेत, कारण तोच GR चुकला त्यांचा 11 तारखेचा, परत पाठवला आहे जिल्हा वाईज तालुका वाईज सगळ्यांना. त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की त्याच्यामध्ये त्रुटी आहेत GRमध्ये. सो साहेबांनी ते सांगितलं नाही, फक्त त्यांनी सांगितलं की सुधारित आकृतीबंध तयार केलेला आहे, तयार केला नाही, तो चुकला आहे म्हणून परत पाठवला जिल्ह्याला. खूप महत्त्वाचा विषय आहे ते सगळे. त्यामुळं आज संध्याकाळचं जे लाईव्ह आहे त्या सर्वांसाठी आज संध्याकाळी 9च्या दरम्यान मी लाईव्ह येणार आहे. 8:30-9च्या दरम्यान मी लाईव्ह येऊन तुमच्यासाठी 1 तास वेळ काढून संबोधन करणार आहे. सो अगोदर तुम्हाला 1 तास अगोदर मी तुम्हाला इन्व्हाइट करतो, सांगतो टायमिंग बरोबर, त्या टायमिंगला सर्वजण लाईव्ह यायचं आहे, समजलं? सो सगळ्यांना न्याय मिळतील, फक्त थोड्या थोड्या वेळाने ह्या गोष्टी होत जाणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. याच्या व्यतिरिक्त तुमची काही शंका असतील तर 100% कमेंट करायला विसरू नका. हा चॅनल कायमस्वरूपी तुमच्यासोबत असणार आहे, कायमस्वरूपी तुमच्यासोबत असणार आहे, समजलं? सो नवीन पोलीस भरतीला तर विषयच नाही, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत. पण आता गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे वेटिंगवाल्यांच्या आयुष्याची. त्याच्यासोबत सुद्धा मी उभा राहिलेलो आहे आणि उभा राहणार, काय होईल तो होईल, पण जागा वाढ्या व्हायलाच पाहिजेत, होणारच आहेत. नवीन पोलीस भरती होणार नाही याचा अर्थ नाही आहे. 21 पर्यंतच्या रिक्त जागा आहेत त्या फक्त वेटिंगवाल्यामधून घेणार. 22-23च्या जेवढ्या काही फुल जागा आहेत, फुल म्हणजे फुल जागा आहेत, त्या सगळ्या काय करणार आहेत, नवीन पोलीस भरती पाडणार आहेत. त्यामुळे दोघांचा विषय पूर्ण टोटली वेगळा आहे, याची नोंद घ्यायची आहे, समजलं? सो चॅनलवरती जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना, त्या पालकांना आणि सर्वांना विनंती आहे की आज अजूनपर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब करायला नसेल तर 100% जाऊन सबस्क्राईब करा. आणि या गोष्टीला सर्वांनी ती बातमी घेऊन हजारो लाखो व्ह्यू मिळवले असतील, कुठली की नवीन पोलीस भरती पडणार 23,600 डिसेंबरपर्यंत किंवा डिसेंबरच्या अगोदरच. ही लोकं हिवाळी अधिवेशनामधून तर बाहेर तर पडू द्यात, भेट तर द्या, डीजींसोबत त्यांची भेट तर व्हायला पाहिजे, पुढं मग विचार करणार. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी किती पिरियड लागेल तुम्हीच विचार करा. आणि गेल्या गेल्या लगेच पोलीस भरतीचा मुद्दा नाही मांडणार, बाकी सगळेच विषय आहेत. जसं हिवाळी अधिवेशन चालू झाल्यानंतर अजून बघा आज तारीख किती आहे, आज काल काल आज आज झाला विषय, काल झाला विषय पोलीस भरतीचा, त्या पद्धतीने सगळे विषय आहेत. मग आता किती नंबरला पोलीस भरती घेणार बैठकीसोबत, त्या नंबर त्यासोबत मग तो विषय आहे. सो एकंदरीत बघूया आपण, पण सगळ्यांचे दिवस येतील, 100% येणार यात काही शंका नाही. थोडा वेळ लागेल, मागे पुढे होईल, एवढीच सूचना आहे सर्वांना. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही शंका असतील तर कमेंट टाका. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा उद्या आज संध्याकाळी जर वेळ भेटला तर तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न, नवीन व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न करेन. ओके, सो सर्वांना शुभेच्छा. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.